veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
वाडगाव जिरे येथील नाला खोलीकरण व साठवण बंधाऱ्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार. शेतकऱ्यांची 500 एकरच्या वर जमीन राहू शकते पडीत, कारण नाला खोली करत असताना शेतकऱ्यांच्या 10 मीटरच्या रस्त्यावर फक्त 2 गटर पायल्या टाकल्या, पण नाला हा मोठा असल्यामुळे त्या वाहून गेल्या आणि कोणत्याही काम करताना एका पद्धतीनं केलं पाहिजे, पण वडगाव जिरे येथील काम हे 100% नियमबाह्य झालंय. यामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. हे काम अंदाजपत्रक एस्टिमेट पलीकडे होत आहे. यामध्ये 9 मीटर लांबी, 2 मीटर खोली आहे, पण वास्तविकतेमध्ये काम हे फक्त 5 ते 6 मीटर लांबी व 1 ते 1.5 मीटर खोली, कुठेतरी तर 0.5 म्हणजे 1.5 फूट खोली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार सुरू आहे. कोणत्याही शेतकऱ्याच्या शेतातून पाणी निघण्यासाठी पाईप टाकले नाही आणि साठवण बंधाऱ्याच्या कामामध्ये सुद्धा सिमेंट बोगस वापरले आणि डस्ट जास्त प्रमाणात वापरली. रेती ही एकदम खराब म्हणजे नाल्याची वापरण्यात आली आहे. एवढा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार असताना अधिकारी वर्ग हा कुंभकर्णाच्या झोपेचं सोंग घेत आहे आणि कॉन्ट्रॅक्टरला पोटाशी घालत आहे. अशातच या कामाची माहिती स्थानिक गावातील लोकांनी व शेतकऱ्यांनी नितीन कदम यांना सांगितलं व माहिती मिळताच क्षणाचा विलंब न करता नितीन कदम यांनी कामावरती धाव घेतली व शेतकऱ्यांची समस्या जाणून घेतली व अधिकारी यांची कानचेपी केली व शेतकऱ्यांना तात्पुरती पर्यायी व्यवस्था लवकरात लवकर अधिकारी करून देणार आहे याची हमी दिली.
हा जो नाली खोलीकरणाचा हे होता, हा याचा वर्क ऑर्डर पण उन्हाळ्यामध्येच काम. यांनी आता 15 ते 3 आठवड्या पहिले काम चालू केलं. उन्हाळाभर हे झोपले होते का? प्रशासन झोपलं होतं का? हा कॉन्ट्रॅक्टर झोपला होता का? हे मिलीभगत होती. मी म्हणतो हे मिलीभगत होती, कारण याच्यावर लोकप्रतिनिधीचं लक्ष, लोकप्रतिनिधी सगळे कॉन्ट्रॅक्टर लोकप्रतिनिधीचे आहे. इथले जे 15 लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याच सगळे धावतात, आमदार धावतात. तुम्ही आमचं काहीच करू शकत नाही. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर याची केअर घ्या आणि आजच्या आज मला हे करून द्या, कारण की हजारो एकर शेती हे पडीत राहणार आहे. याची नुकसान भरपाई तुम्हाला द्यावं लागेल, नाही तर शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची पाळी येईल. तसेच कास्तकार आत्महत्या करून राहिले. अजून हे नवीन नौबत आणू नका, ही माझी प्रशासनाला एक विनंती आहे.